परवाचं तुम्ही त्याचं स्टेटमेंट बघितलं का? त्याला रडावं लागलं, त्याला रडून रडून बोलावं लागलं. ठीक आहे, आत रडत होता तो, दाखवलं नाही त्यांनी की मराठा समाज मला नाही तर कोणाला सपोर्ट करणार, मीच सपोर्ट नाही आहे आता त्याला. त्याच्यामुळे त्याला का बोलायचं आणि त्याला का महत्त्व द्यायचं मला सांगा ना. नका ना घेऊ त्याचं नाव, जेव्हा त्याच्यावर बोलायचं तेव्हा बोलते ना मी. आपला ज्या वेळेला विषय चालू असतो ना त्याचं नाव नको. हा मुघली मराठा आहे, पुन्हा एकदा सांगते, जरांगे हा जातीवंत मराठा नाही, तो मुघलांच्या सैन्यामध्ये काम करणारा मराठा आहे. त्याचा जर सातबारा काढला जुना उकरून, त्याचं 100% तेच निघणार आहे की तो मुघली मराठा आहे. कारण काय माहिती का, संभाजीनगरला हा होता ना औरंगजेब, बरोबर ना, त्या साईडला, त्यामुळे ते औरंगजेबच्या टीममध्ये त्यांनी काम केलेलं आहे. कुठं हे सांगा ना, 18 पगड जातीची मावळे त्यांच्या सैन्यामध्ये दाखल होते आणि अगदी जीवाचं रान करत होते, बाजी लावत होते छत्रपतींसाठी. म्हणजे काय त्यांचं जात त्याच्यावर बस बांधा ना त्याचं एखादा दगड बिगड बसवा, त्या पांडुरंग तारकच्या वावरात मध्ये बांधा त्याचं मंदिर, तिथंच बसवा त्याला. हे राजकारण विचाराशी जुळतायत अजिबात नाही. मला सांग ना, जरांगेच्या, मला आता ज्यांनी कमेंट केली ना त्यांनी मला याचं उत्तर द्यावं. जरांगेच्या सभेला करोडो माणसं होती, अगदी मान्यच केलं पाहिजे. का बरं जरांगेनी विधानसभेच्या वेळेस, का बरं जरांगेनी ज्यांचा प्रचार केला ती लोक निवडून नाही आली? जरांगेचा तो तर अगदी खुलेआम सांगत होता भाजपला मतदान करायचं नाही, असे रपारप पाडायचे. त्याच्या हजारो क्लिप आहेत. Devendra fadnavis पुन्हा उभाच राहू देणार नाही. का बरं लोकांनी त्याच्या शब्दाला मान दिला नाही? याचं मला उत्तर द्यावं कमेंट करणार नाही की त्याच्या मागं इतकी माणसं, अरे काय ती माणसं फक्त 90 प्यायला आणि गर्दी करायला आहेत रे, बाकी काही नाही. त्यांना हजार हजार रुपये भेटतायत, ते तेवढ्या पुरते येत आहेत. ते अजिबात सांगू नको जरांगेच्या मागं किती माणसं आहेत, सपोर्ट किती लोकांचा आहे त्याला, त्याचं लोक किती ऐकतात हे सांग पहिलं, त्याच्या बोलण्याला किती महत्व आहे हे पहिलं सांग मला तू. जय श्री राम. जनतेला पण कळून गेलेलं आहे कोण खरं आहे कोण खोटं आहे, याचा उद्देश काय आहे हे समाजाला कळून चुकलेलं आहे. त्यामुळं हा किती नाचला ना, किती नाचू देत ना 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 ना, काही फरक पडणार नाही. हा, जनतेला माहिती आहे हा कुणाचा माणूस आहे, जनतेला माहिती आहे याला कुणी बसवलेलं आहे, जनतेला माहिती आहे याला कोण स्क्रिप्ट लिहून देतंय, जनतेला सर्व माहिती आहे. बघा, जनतेला काहीही सांगण्याची गरज नाही. हे धनाधन पाडी एक येऊ देणार नाही.
तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त बघतच राहा. मराठे काय हाल करतात. मराठ्यांनी नक्कीच हाल केले, पण कुणाचे केले? याचे केले. मराठ्यांनी नक्कीच हाल केले, पण कुणाचे केले? याच्या गुरुचे केले. शरदचंद्र पवार ह्याच्या गुरुचे फार हाल केलेत मराठ्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. दना दना आदळले तर बघा. मग काय नाद नाही करायचा मराठ्यांचा, खरंच करायचं नाही. आमच्या मराठ्यांचा, हिंदुत्ववादी मराठ्यांचा नाद करायचा नाही. यास देव, देश आणि धर्म याच्यासाठी ना, हेच जगवण्यासाठी आणि हेच वाचवण्यासाठी आमच्या मराठ्यांचा जन्म झालेला. यस, बिलकुल अभिमान आहे आम्हाला त्याचा. बिलकुल. त्याचं ते Beed मध्ये कुठंतरी होतं बघा चालू आत्ता, जो हिंदुत्वाला विरोध करणारा ना हाती तर गेलाय सत्कार करून घ्यायसाठी. तुला तर हिंदुत्व चालत नाही ना, मग तू का रे गेला तिथं जरा नंग्या, उदो उदो करून घ्यायला तिथं? याला चालत नाही अजिबात हिंदुत्व. नाही म्हणतो, आम्हाला गरज नाही म्हणतो, आम्ही हिंदूच आहे पण आम्हाला हिंदुत्व चालत नाही. हा हिंदूच आहे, याला हिंदुत्व चालत नाही, याला देव चालत नाही आमचा. तिथं काय गेला होता मग? नाही खतरनाक काय बाबा. मला त्रास दिलेला ना त्यांचं सगळं खरं बाहेर येणार आहे, तो कुणीही असू दे मग. कारण मी कधीच कुणाच्या शेपटावर मुद्दा म्हणून पाय देत नाही, विनाकारण मी कधीच कुणाच्या रस्त्याला जात नाही. हा माझा पिंडा आहे. जोपर्यंत ती व्यक्ती माझ्या रस्त्याला मला विनाकारण त्रास देत नाही ना, मी सर्वसामान्यांच्या कधीच वाटेला जात नाही. हा, मी वारंवार सांगत असते, मी भ्रष्टाचारी नेते कुणीच सोडत नाही, अजिबात नाही. तो कुठल्याही पक्षाचा असू दे मग. तिथे तिथे आमची संस्था, जिथे जिथे भ्रष्टाचार होईल मग तो कुठल्याही पक्षाचा असू देत, तिथे तिथे आमची संघटना काम करेल, आमची संस्था काम करेल. काय असतं ना, बराच वेळा आपल्या आयुष्यातनं काही लोक दूर जातात आणि आपल्याला फार त्रास होतो त्याचा, नाही का, साहजिक आहे. परंतु मला सर्वांना सांगायचं आहे आज माझ्या सबस्क्राईबर जे आहेत त्यांना, की त्रास करून घ्यायचा नाही. लक्षात घ्या, ज्या वेळेला काही चुकीची लोकं आपल्यापासून दूर जातात ना, त्यावेळेला नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये चांगलं घडत असतं. आणि ती चुकीची लोकं आपल्या आयुष्यामध्ये असतात म्हणून आपल्याला इतक्या अडचणी येत असतात की तुमची प्रगतीच होत नाही. हा माझा अनुभव आहे, खरं सांगते मी. अगदी 8 वर्षापासून माझी प्रगती खुंटलेली होती, 8 वर्षापासून. ओढ बाबा, हा हा 8 वर्ष झाले. हे काढू, तुला इथं बसायचं? अच्छा, बचा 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 बचा, ओ गो माझं बाळ, बचा. आणि परंतु ज्या वेळेला ती चुकीची लोक दूर झालीत ना, अक्षरशः आयुष्यातला शनी निघून गेला असं वाटलंय. तुम्ही बघत असाल की एक महिन्यापासून माझी कामं पुन्हा चालू झालेली आहे आणि खरंच खूप सुरळीत चाललं आहे, खूप काही व्यवस्थित. तर मला ज्या लोकांच्या बाबतीत असं घडलेलं असतं ना की काही नातेवाईक असतात, काही मित्रमंडळी असतात आणि ती दूर गेल्यानंतर आपल्याला त्रास होतो, कारण आपण त्यांना जीव लावलेला असतो आणि आपल्याला असं वाटतंय की अरे का असं झालंय आणि का बाबा आपण एवढं हे झालं तरी नाही का. दूर गेले म्हणजे तुम्हीच त्यांना दूर करता, ते नाही जात स्वतःहून, तुम्ही त्यांना दूर करता. म्हणजे माझ्या आयुष्यात तरी मी तेच केलेलं आहे की जी जी लोकं चुकीची मला जोडल्या गेलीत ना, मी त्यांना स्वतःहून दूर केलेलं आहे. मी स्वतः बाजूला झालेली आहे. हा माझा फंडा आहे. माझ्यापासून दूर कुणीच जात नाही, मी बाजूला होते त्यांच्यापासून. मला नाही पटलं ना विचार की मी बाजूला होऊन जात असते. पण मग मी बाजूला झाल्यानंतर त्यांचा इगो हर्ट होतो आणि ती लोकं मला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. हे वारंवार माझ्या आयुष्यात घडत आलेलं आहे आत्तापर्यंतचं. आणि मग त्यावेळेला मला फार वाईट वाटतं की अरे राव आपण किती हे केलं. हरकत नाही, जाऊ दे, ते तुम्हाला शिकवण्यासाठी आले होते. हो, पण त्याच्यामध्ये तुमचा वेळ फार गेलेला असतो, तुमचा मानसिक खच्चीकरण झालेलं असतं. होऊ देत, हरकत नाही. तो एक आयुष्याचा फार मोठा धडा आहे तुम्हाला असं समजायचं. अगदी क्रेझी फूड, खूप खूप धन्यवाद. अगदीच अगदीच मला अभिमान आहे. आणि माझ्यासोबत ज्या वाघिणी जोडल्या आहेत ना आत्ता, मी खरं सांगते, एक लक्षात ठेवा, तुम्ही जोपर्यंत चुकीच्या माणसांजवळून लांब होत नाही तोपर्यंत चांगली माणसं तुम्हाला भेटत नाही, हे तेवढंच खरं आहे. माझ्या आयुष्यातनं पूर्णपणे चुकीची माणसं दूर झालीत ना, त्याच्यानंतर मला चांगली माणसं भेटायला लागलीत, हे तेवढंच खरं आहे. की जो आमचा लेडी डॉनचा ग्रुप आहे ना, स्वातीताई गायकवाड असतील, अर्चनाताई केदारी असतील, आरतीताई साठे असतील, आमची संस्थाही आम्ही स्थापन केली आहे, लवकरच रजिस्टर होईल ती, दिली आम्ही रजिस्टरसाठी. अन्याय तेथे प्रतिकार हे संस्थेचं नाव आहे आमच्या. खरं तर क्रांतीवीर संघटना हे माझं मी ठरवलेलं नाव होतं, पण ते कुणाला तरी मी दिलं आहे दान, म्हटलं जाऊ दे नाही का. त्या संघटनेत मी पण आहे, लवकरच मी त्याचा राजीनामा देणार आहे. मीच ती स्थापन करायला मीच आयडिया दिली होती, मीच सल्ला दिली होती की त्यातनं काहीतरी चांगलं घडेल. परंतु जी मी आत्ता एक रील टाकलेली आहे की काही डुकरं असतात आपल्या आयुष्यातही, पण डुक्कर तो डुक्कर असतो, त्याला तुम्ही कितीही वर आणण्याचा प्रयत्न केला, किती त्याला आंघोळ घालण्याचा प्रयत्न केला, किती त्याला स्वच्छ ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला, तरी तो तिथं राहणार नाही. त्याला गू खायची सवय, त्याला गटारात लोळायची सवय, कारण देवाने त्याला त्याच्यासाठीच घडवलेलं आहे आणि तो तेच करणार. त्याच्यामुळं डुकरांना घरातमध्ये घेऊ नका, हा माझा संदेश असेल आज. आणि मग आता आम्ही अन्याय तेथे प्रतिकार या नावाची संस्था स्थापन केलेली आहे. त्याच्यामध्ये अध्यक्षपद मी संस्थेची काय बोलतात ना, सगळं काही मी हे केलेलं आहे, परंतु मला आवडतं असं काही नाही.
त्या लेवलची जर व्यक्ती असेल तर त्यांना तिथं बसावं. तर संस्थेचे अध्यक्षपद मी स्वातीताई गायकवाड यांना सांगितलं तुम्ही घ्या, खजिनदार आणि सचिव मी आणि अर्चनाताई केदारी आहे, उपाध्यक्ष आमच्या आरतीताई साठे आहेत, आणखी आमच्या एक ताई आहेत वारजाच्या, त्या पण आहेत संस्थेमध्ये, आणि आणखी दोघी जणी आहेत. तर अशी आमची 7 जणांची ती संस्था आहे आणि फार जोमाने काम चालू केलेलं आहे. आम्ही संस्थेचं रजिस्ट्रेशनला दिले आणि त्याच्यानंतर आम्ही दनादन कामं चालू केलेली आहेत. तर हे कधी होतं माहिती का शक्य? ज्या वेळेला चांगली माणसं जोडल्या जातात ना त्यावेळेला आपण चांगलीच कामं करतो, आणि वाईट माणसं जोडल्या जातात ना त्यावेळेला नकळत तुमच्याकडनं चुका होत असतात, नकळत तुमच्याकडनं चुकीची कामं होत असतात. हेही तेवढंच खरं आहे तुम्हाला सांगते. त्यामुळे चुकीच्या माणसांच्या सानिध्यात कधीच राहू नका, चुकीच्या माणसांच्या गराड्यात कधीच राहू नका, चुकीच्या माणसांसोबत चालू नका. लक्षात घ्या, लिंबाच्या झाडाखाली तुम्ही धान्य पेरा, त्याला कडवटपणा लागणार, कारण तो लिंबाचा गुणधर्म आहे. त्याच्या सानिध्यातमध्ये जे पीक असणार त्याला कडवटपणा तो येणारच. तुमच्या हातानं जर तुम्ही फुलं एखाद्याला दिली ना तर त्या तुमच्या हाताचा सुद्धा सुगंध येणार, कारण त्या फुलांचा गुणधर्म आहे सुगंध वाटणं, बरं का. त्याचप्रमाणे काही विचित्र विचारांची लोकं असतात आणि त्यांच्या सानिध्यात ज्या वेळेला तुम्ही राहता ना त्यावेळेला त्यांचा गुणधर्म तुम्हाला लागतो आणि तुम्हीही तसंच वागायला लागता अगदी. म्हणून तुमचा तुमचा स्वभाव असतो, तुमचं तुमचं एक वेगळं स्वतंत्र, प्रत्येकाला देवाने नैसर्गिकरित्या प्रत्येकाचा स्वभाव वेगळा घडवलेला आहे, प्रत्येकाला वेगळं दिलेलं आहे देवाने, प्रत्येकाचा चेहरा वेगळा आहे, रंग वेगळा आहे प्रत्येकाला. तुम्ही सांगा, या जगामध्ये अब्जो कोटी लोक आहेत, बरोबर? कुणाचा हाताचा ठसा सारखा आहे मला सांगा बरं. म्हणजे त्या विधात्याने जर प्रत्येकाला वेगळं बनवलं तर आपण का कुणासारखं तरी व्हायचं? तुमच्यातमध्ये जी कला आहे ती बाहेर काढा. तुमचा जो स्वभाव आहे जर तो इतरांना अपायकारक नसेल तर तुम्ही तुमच्या स्वभावावर टिकून राहा. तुमच्यामुळं कुणाचं वाईट झालेलं नाही ना, हे तुम्हाला माहिती आहे ना, ओके. तुमच्या तुमच्या गोष्टींवर ठाम राहायला शिका, हे फार महत्त्वाचं आहे.